खत अनुदानातील गैरव्यवहाराला आळा घालण्यासाठी केंद्रीय खत व रसायन मंत्री जे. पी. नड्डा यांनी 1 जानेवारीला खत कंपन्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या प्रक्रियेसाठी एकत्रित ई बिल प्रणालीचं उद्घाटन केलं. आता या ई बिलमुळे काय होणार आहे हे जाणून घेण्याआधी आपण ई बिल प्रणाली काय आहे ते समजून घेऊयात. तर आपल्याला माहितीच आहे की शेतकऱ्यांना स्वस्त दरात खत मिळावं यासाठी सरकार खत कंपन्यांना अनुदान देतं. शेतकऱ्यांना खत कमी किमतीत दिल्यानंतर जी काही फरकाची रक्कम असते ती सरकारकडून खत कंपन्यांना देण्यात येते. आतापर्यंत अनुदान देण्याची प्रक्रिया ही कागदांवर आणि प्रत्यक्ष फाईल्सच्या माध्यमातून केली जात होती. म्हणजे जी काही बिलं असतील ती सादर करून त्यांची तपासणी होऊन अनुदान मंजूर व्हायचं आणि या सगळ्यामध्ये अधिकचा वेळ तर जातच होता, शिवाय चुका आणि गैरव्यवहाराचा धोका सुद्धा होता. पण आता नव्या ई बिल प्रणालीमुळे संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. यामुळे कागद बिलांची गरज संपणार असल्याचा दावा केंद्र सरकारकडून करण्यात येतोय. तसंच सर्व व्यवहार सुरक्षित आणि छेडछाड न करता होणार आहेत. त्यामुळे आर्थिक व्यवहारांवर सतत नजर ठेवता येणार असून ऑडिट आणि तपासणी करणं सोपं होणार आहे. या प्रणालीमुळे दरवर्षी सुमारे 2 लाख कोटी रुपयांच्या खत अनुदानाचं वितरण पूर्णपणे डिजिटल पद्धतीनं होणार आहे. तसंच end to end digital bill प्रक्रिया शक्य होणार असून अनुदानाचं पेमेंट लवकर होईल आणि विशेष म्हणजे साप्ताहिक खत अनुदान वेळेवर वितरण करणं या प्रणालीमुळे शक्य होणार आहे, असा दावा खत मंत्रालयाचे सहसचिव मनोज सेठी यांनी केला आहे.